पोळीमध्ये मी आरामात भरू शकते याला, त्याच्यात काय वाईट आहे, मस्त झालं.
गुड मॉर्निंग गाईज. तर बघा सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि उजेडायला सुरुवात झालेली आहे. थंडगार हवा पण सुटली आहे बाहेर. आज पाऊस होता त्यामुळे उजेडायला उशीर झाला, नाहीतर लवकर साडेपाचलाच उजेड येतोय. तर आता मी उठले ते पहिल्यांदा बाहेर जाणार आहे, कारण फुलं लोकं तोडून येतात ना, मग म्हटलं पहिल्यांदा फुलं आणायची आणि मगच कामाला सुरुवात करायची. क्वार्टरच्या समोर अजून म्हणजे दरवाजाच्या समोर अंधार आहे, रोडवर उजेड दिसतोय. चला आधी फुलं तोडूया. इथली लोकं काय करतात माहिती आहे काय, अजिबात म्हणजे एक सुद्धा फुल राखत नाही. मग मला सकाळ सकाळी उठून माझ्या स्वतःच्याच झाडाची फुलं तोडून घरात ठेवायला लागतात. काय रे बाबा, इथं ना मी मॅट बांधले तरीसुद्धा एकदम झुकून झुकून फुलं तोडतात. बघा मस्त थंडगार वारं सुटलेलं आहे. असल्या वातावरणात सकाळी बाहेर फिरायला जाऊ वाटते, पण काय मुलांचा टिफिन पण करायची तीच वेळ, त्यामुळे कुठं जाताच येत नाही. आणि थोडा आधी जरा लवकर जाऊ म्हटलं तर अंधार असतोय, मग कॅम्पमध्ये असं भूतासारखं अंधारात फिरणं बरोबर दिसत नाही.
Hey guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज आज पुरणपोळीचं जेवण बनवायचं आहे मला. तर चला मी पुरणपोळी बनवते, तुम्हाला दाखवते.
आणि मी इथे पुरणपोळीसाठी डाळ शिजत घातलेली आहे. आता छान तिला उकडून घेतली, हातात थोडंसं घेऊन बघते मऊ झाली का, त्याच्यानंतर मग आपण पुरणपोळी करू. आजचा ब्लॉग पुरणपोळी ब्लॉग होऊन जाणार आहे, कारण आता दुसरं काय दाखवू, पुरणपोळीच करायचं दाखवते. डाळ तर एकदम छान शिजलेली आहे. आता मी हिला त्या झाऱ्याच्या साहाय्याने डाळ वेगळी आणि पाणी वेगळं करून ठेवते, कारण मग डाळ शिजवता येईल ना आपल्याला. तर आता इथे डाळ वेगळी आणि पाणी वेगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले आणि थोडीशी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळसुद्धा एक दोन तीन चमचे टाकलेले आहे.
आता ह्याला आता मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, खाली लागू वगैरे काही द्यायचं नाही. तर चला मी स्लो कुकवर ठेवले,
तोपर्यंत इथे मी थोडीशी कणिक मळून घेते. झाली कणिक मळून. आता हे कणकेवरती थोडंसं तेल टाकले मी आणि तिला मी एका वाटीत काढून ठेवल्या. आता त्याच्यावर टोपण ठेवते, त्याला थोड्या वेळासाठी विश्रांती घ्यायला सांगते. तोपर्यंत तांदूळ भिजत ठेवते. तांदूळ भिजला म्हणजे मग भात मोकळा होतोय आणि खायला पण भारी लागतोय मग. तर आता इकडे डाळीतलं पाणी सगळं आटलेलं आहे बघा. आता आता मी ह्याला बंद करते. चला आता मला नारळ फोडायचा आहे, तर त्यासाठी इथे मी शेंडी बसून आधी काढून घेतली. शेंडीमधनं नारळ सुरुवातीला ओळखलं नाही, डोंगर पोखरून उंदीर काढला अशा पद्धतीचं झाले. तीस रुपयाचा नारळ आहे बघा. मी सहज नुसता त्याच्यावर आपटला तर लगेच फुटला, फुटला तर त्याच्यात पाणीसुद्धा नाही.
अरे काय केवढासा नारळ आहे म्हणायचं, हे एवढाच नारळ आणि याच्यात पाणी एवढंच आहे. <laughs> काय रे बाबा, चला ठीक आहे, याला जरा काढून घेते बाबा मी आता. त्या आमटीची तयारी करतोय. खोबरं घेतले, लसूण थोडासा घेतलाय, आता हे थोडंसं जिरं टाकते आणि एक मिरची. ठीक आहे, तयारच. चला आता आमटीला मस्त फोडणी टाकू. पण पुरणाची चाळण नाही की, आता करू कसं? तरी ती पुरणाची चाळण नाही म्हणून मला खूप अडचण आली. मग म्हटलं आता मम्मीचा तो वरवंटा पाटा मला आठवला की ती वरवंटा पाटावर करायची. मग म्हटलं चला आपण सुद्धा थोडंसं ताटावरती पुरण टाकून पहिल्यांदा लाटणं फिरवून बघू. तर ते छान पुरण झाल्यानंतर मग म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करू. पोळीमध्ये मी आरामात भरू शकते याला, त्याच्यात काय वाईट आहे, मस्त झालं. अशा पद्धतीने मी आता हे सगळं पुरण करून घेणार आहे. तर गाईज इथे मी आता पुरणाचे छोटे छोटे गोळे करून घेतलेत सात आठ. तर आता मी ह्याच्या पोळ्या करून घेते. तर आता इथे मी पुरणपोळी तयार केली आहे. मग अशी मी दाखवलं लाटण्याने मी पुरण करून टाकलं. तर ती ट्रिक खूप भारी आहे बघा, छोट्या कुटुंबासाठी मस्त आहे, म्हणजे माझ्यासारख्या. तर आता बघा इथं पुरणपोळ्या अशा प्रकारे मी तयार केल्या, जशा मला येतील तशा मी तयार करते, कारण एवढ्या मला जमत नाहीत पुरणपोळ्या. तर इथे केलेले आहेत मी तुम्हाला दाखवण्यासाठी तीन पुरणपोळ्या. तर बघा अशाच मला पुरणपोळ्या जमतात. आता नीरज माझा म्हणणार की ही चपाती आहे, पण आता काय करणार, गावाकडे कसं पिट्टी आणि आटा मिक्स करून करतात. तर आता इथे फक्त मी गव्हाच्याच केलेल्या आहेत, कुठून आणू पिट्टी आटा आता. तर बघा कशा झाल्यात सांगा मग. तर इथे मी देवाला नैवेद्यसुद्धा दाखवून घेतला. आता मुलं पण आलेले आहेत बघा, मुलं आणि हे जेवायला बसलेत. तर माझ्या मिस्टरांचं कसं आहे माहिती आहे काय, जसं असेल तसं छान मानून घेतात ते, कधीच नावं ठेवत नाही जेवणाला, त्यामुळे मग मला पण बरं वाटते. गाईज इथं डॉली बघा काय करायल्या, काय केलेस ग हे? मेहंदी झाली की नागपंचमी, आता कुठल्या सणाची तयारी? हा बघू कशी काढलीस, खाली कर हात, खाली कर, एवढा खाली केलास. अरे बापरे इतकी सुंदर बघा डॉलीने किती छान मेहंदी काढल्या. डल दाखव पप्पासनी.
हिला दुस कोणीतरी आले, बेल वाजते. क्या बाबू?
डोली आएगी बाहर।
कहाँ? खेलने?
हाँ।
उसको पूछो, आ जाओ अंदर. लवण्या ये मेरी फ्रेंड की लड़की है. चलो, क्या बोलती है देखो. आवाज दे डॉली को. स्कूल से आई है ना, वैसे ही सोई है.
मतलब स्कूल से आती हूँ, पाँच मिनट रेस्ट करती हूँ, ट्यूशन का होमवर्क बचा होता है तो फिर मैं होमवर्क करती हूँ, फिर ट्यूशन चले जाती हूँ चार बजे।
और होमवर्क करते करते सो जाती है।
कहाँ पे जाती है ट्यूशन?
मेरे सामने।
सामने अंशु जी के पास ये बात
अच्छा, फिर से लगाया ट्यूशन?
हाँ, चलो दिया।
तेरे तेरी मैं बताने मेहंदी
चाहिए किसने लगाई?
मम्मी ने।
दिखाओ, कितनी सुंदर है. और आगे भी है,
मेरे को भी लगानी थी तो मैंने लगा के दी.
आगे नहीं है।
इसलिए तो डॉली लगा रही थी.
मम्मी ने पहले मुझे अपनी मेहंदी बताई थी कि मेहंदी बताई थी, फिर वो बोल रही थी कि लगानी है, फिर मैंने हाँ बोला। फिर मम्मी ने बोला कि रक्षाबंधन आ रही है, रक्षाबंधन में लगा लेना, फिर मैंने मना कर दिया, लगा लिया।
<laughs>
तूने अपन मेहंदी लगाई है?
नहीं, अरे वो ठीक है, जब मैं स्कूल में जाने पे लगा था।
अब ऐसी मेहंदी दिख रही है इसलिए बोला मैं.
Bye Lavanya,
Bye
bye Dolly.
bye bye.
तर गाईज आता नीरजला लागली आहे भूक आणि नीरज म्हटला की मला थोडंसं मिक्स सगळं दे, जे त्याच्या ताईने दिले त्याला ते. तर बघा मी ते त्याला थोडंसं खायला देते. गाईज मला एक सांगा, आता मी शिवायचं काम करतोय तर माझ्या घरात सगळ्या दुनियेचे कपडे आणि जी शिवलेली कपडे आहेत ना ती सुद्धा बायका नेतच नाहीत, अशी इथंच टाकून जातात.
नीरज, फोन अजिबात बघू नको.
ये कशाला स्कूलला नेला आज मी
हा, स्कूलच्या बॅगमध्ये होतं.
मग
अगं ते पप्पा तुला आणायला आलते ना तेव्हाच आहे ते.
तेव्हाच आहे.
आज काय शिकवलं टीचरने तुला?
आज खूप आज काही एवढं जास्त शिकवायच नाही.
गाईज हे डॉलीकडे सॉफ्ट पेपर आहे, त्याने हँडवॉश बनतोय, स्कूलसाठी मी तिला आणून दिले हे.
बघू घे, बघू बनवूया, चल बघू, दाखव मला.
पहिला काय करायचं, पहिला जरासं पाणी लावायचं, जरासंच पाणी घ्यायचं,
ठीक आहे,
जरासं लावायचं, सुकलं ना
त्याच्यावर कागद. हां,
सुकलं बघ
एवढा फेस बनतोय याचा.
हो.
खूप जास्त होतं अजून.
आणि अगर मी चार चार घेतलीत ना एकदाच तर खूप एवढा फेस बनतोय.
<laughs> हाताने केवढा दाखवते. काही चला डिनर करायची वेळ झाली. सकाळी पुरणपोळी खाल्ली तर आता चपाती बनवली, थोडीशी वांग्याची भाजी आणि भात.
त्यामुळे आज हा त्यामुळे आज हा नॉर्मल डिनर करून घेतो. मुलं पण इथं दोघं पण जेवायला.
हे नाही आहेत घरी, हे कुठेतरी बाहेर गेलेत. आल्यानंतर जेवतील, साडेआठ वाजले. आजचा ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.
Thank for watching.
काय काढायलास?
मेहंदी, मला मेहंदी चालली ना.
आता झोपताना सुद्धा मेहंदी.